कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे पुन्हा वादग्रस्त बनली आहे. दरवर्षी यात्रेत येणारे पाळणा व्यावसायिकांना यात्रेत जागा दिली नाही तर यात्रेत एका मर्जीतील व्यक्तीला टेंडर स्वरूपात जागा दिली असं सांगून दरवर्षी येणाऱ्या पाळणा व्यावसायिकांना जागा न देऊन त्यांच्यावर अन्याय केलाय. तसेच ठराविक पाळणा व्यावसायिकांना जागा देऊन यात्रेकरूंकडून तसेच पाळण्यात बसण्यासाठी येणाऱ्यांकडून भरमसाठ भाडं आकारणी करण्यात येणार आहे. त्यामुळे यात्रा महागडी होणार आहे. कुरुंदवाड शहरातील नागरिकांना तसेच यात्रेत येणाऱ्या पै पाहुण्यांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळण्याचं भाडं किमान पन्नास रुपये असावं, तर खाद्यपदार्थांचे दरही कमी असावे. तसेच गेल्या अनेक वर्षापासून यात्रेत पाळणा व्यावसायिक येतात, त्यांना यात्रेत जागा मिळावी यासाठी कुरुंदवाड शहरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज मुख्याधिकारी यांना मागणीचं निवेदन दिलं. यावेळी येत्या सहा मार्च पर्यंत पाळणा व्यावसायिकांना जागा मिळावी तसेच पाळण्यात बसण्याचे दर कमी करावेत, अन्यथा सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं सहा मार्च रोजी कुरुंदवाड शहर बंद ठेवून मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात पालिकेवर भव्य मोर्चा काढून पर्यायाने कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं येथील शिवतीर्थजवळ गावची दुसरी यात्रा भरवली जाणार आहे. या यात्रेत सर्वसामान्य नागरिकांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळणा दर किमान चाळीस ते पन्नास आणि भेळ दर किमान वीस ते तीस पर्यंत ठेवून यात्रा भरवली जाईल असं सर्वपक्षीय कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या प्रमुखांनी सांगितलं. यावेळी राजू आवळे, वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, दादासो पाटील, अभिजित पवार, प्रफुल्ल पाटील, अक्षय आलासे, अप्पासो भोसले, अभिजित पाटील, तानाजी आलासे, सुरेश बिंदगे, आयुब पट्टेकरी, अनुप मधाळे, गौतम ढाणे, महावीर आवळे, अर्शद बागवान, रघु नाईक, शंकर पाटील, दीपक परीट, गौतम पाटील, गोटू खबाले, सिकंदर सारवान, इक्बाल बागवान यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
एकोणतीस तारखेला बेकायदेशीर जो प्लॉट देण्यात देण्यात आलेला आहे त्यांना त्या एका एकाच एकाच प्लॉट धारकाला, एकाच पाळणेवाल्याला, तो पाळणेवाला नसून तो एक दलाल आहे, एजंट आहे, त्या एजंटला जो अडीच एकरचा प्लॉट त्यांना देण्यात आलेला आहे. ह्याच्यात जवळजवळ सत्तर शंभर रुपये मागानं जो पाळणेवाला पाळणेवाला घेणार, तो घेऊन दुसऱ्याला विकत भाड्यानं देणार, त्यापेक्षा डायरेक्ट पाळणेवाल्याला देऊन कमीत कमी पाळणेवाल्याला जास्तीत जास्त सामावून घेऊन कमीत कमी दरात या गावातल्या लोक जनतेला कमीत कमी दरामध्ये पाळणे उपलब्ध व्हायला पाहिजेत, एवढीच आमची सर्व पक्षाच्या वतीनं आणि शिवसेनेची मागणी.
पन्नास वर्षे चार चार पिढ्या असे ते पाळणाधारक आहेत. जु जुन्या जुन्या पद्धतीची माणसं असल्यापासून ही पाळणाधारक येतात आणि ह्या पाळणाधारकाला ह्या वर्षी नाकारलं गेलेलं आहे ह्या मुख्याधिकाऱ्याने, हे चुकीचं व गैर आहे. आणि आज आमच्या सर्व पक्षीय कृती समितीच्या वतीने आज आम्ही त्यांना मागणी करायला गेलो की ह्या पाळण्यावाल्यांना ह्यांना घ्या, ह्यांना कुठेतरी हे करा, जागा द्या आणि ह्यांना पण सामावून घ्या, ह्यांची पण धंदा चालाव, धंदा काही एकट्याचाच नाही, सगळ्यांचीच धंदा व्हावं, ही आमची मागणी आहे. कृती समितीच्या वतीनं द्यायला गेले असताना उडवाउडीची उत्तरे मुख्याधिकाऱ्यांनी दिले, घेता येणार नाही, होता येणार नाही, हे काय.
आमचं मत काय होतं, आम्ही साहेबांना विनंती केली, साहेब की एवढे पाळणेवाले गेली साठ सत्तर वर्ष येतात, आणि आमची विनंती आहे, जसं त्या पाळण्याला दिलाय तसं ह्या पाळण्याला तुम्ही जागा ऍडजस्ट करून द्या. एकूण साडेपाच एकर जागा आहे, त्या साडेपाच एकर जागापैकी अडीच एकर जागा एकाच त्या पाळणेवाला म्हणजे एजंटला दिल्या. पाळणेवाला दिली नाही, एक एजंट आहे आणि त्या एजंटला दिल्या. त्यांनी पण ते सांगितले. आमची विनंती काय आहे की त्या पाळण्याला दिल्यानंतर जो शंभर रुपये आणि सत्तर रुपये एक जर पाळणा झाला तर शंभर रुपये आणि सत्तर रुपये दर करणार आहे. जर ही चार पाळणं झाली तर किमान पन्नास रुपये दर, चाळीस रुपये दर होईल, अशी आमची विनंती होती. ती आमची विनंती मुख्य अधिकाऱ्यांनी सपशेल अशी धुडकावून लावली. त्यामुळं उद्या आम्ही आज अर्ज देतोय, जर मुख्य अधिकाऱ्यांनी दोन दिवसात याचा निर्णय घेतला तर ठीक, नाहीतर त्यांच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं दिनांक सहाला दुपारी बारा वाजेपर्यंत कुरुंदवाड गाव बंद आणि ह्या मुख्य अधिकाऱ्यांच्यावर भव्य असा मोर्चा जाणार आहे, असं मी कृती समितीच्या सर्व पक्षीय कृती समिती.
कुठं वाटले ठराविक दोघ तिघ एजंट आहेत, त्यांनी या शोच्या कानात काय सांगितले असेल, गेले असतील, यांचा किस्सा भरले असेल, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. काय त्यांनी परत त्या एकट्याचंच नाव देऊन त्या ह्याला दिले, ठेकेदारला. ठेकेदार दिले म्हणजे तो पाळणंवाला सुद्धा नाही आहे, तो पाळणंवाला सुद्धा नाही, त्याचा एक पाळणा सुद्धा नाही आहे. तो ठेका घेतलाय आणि तो दुसऱ्याशनी आता परत पैसे जास्त घेऊन तो दुसऱ्याशनी देणार. त्यात हे एजंटगिरी बी आहेत. आणि हे सगळं सांगत असताना आम्ही सांगत असताना मुख्यमंत्री साहेब आम्हालाच म्हणतात बघा, नाहीतर त्या पाळणेवाल्याच्या मध्ये तुम्हाला बाहेर काढीन आम्ही, चला इथनं. म्हणजे हे काय मनमानी कारभार चाललाय काय कुरुंदवाड, त्यांना कोणी विचारणार नाही असं त्याला वैयक्तिक वाटत असेल. आम्ही काय सांगितलं, आमची स्पष्ट भूमिका आम्ही सांगितलो आहे, त्यांना नाही दिला तर आम्ही शेजारी, आम्ही परत आम्हाला इथं आता आम्ही जागा आमची उपलब्ध झालेली आहे, घोरपडेसारख्यांची आम्हाला जागा आता त्यांनी देतो म्हणून आम्हाला करार करून दिल्यात, आम्ही तिथं त्या पाळणेवाल्याशी स्पष्ट बसवणार, तिथं पाळणेवाल्यासनी आम्ही हे करणार, जागा करून देणार, हे करणार. हे सगळे होत असताना जर ह्याच्यावर काय
ही दलाल भाडखाऊ कुरुंदवाडमधील अलीबाबा सारखी ही जी दलाल लोक आहेत त्यांच्या माध्यमातून ते टेंडर त्याला देण्यात आले. टेंडर किती आल्यात, एक आलंय का दोन आल्यात का तीन आलेत का एकच टेंडर पास करायचं नवीन कायदा यांनी पारित केल्यात, हे देखील आम्हाला यात्रा कमिटीच्या लोकांना अजूनपर्यंत समजलेलं नाही. मला या ठिकाणी अनेक गोष्ट सांगायची आहे. जर हे पाळण्याचंच पाळण्याच्या जागेचंच पाळण्याच्या प्लॉटचं जर टेंडर काढायचं असतं तर बाकीच्या स्टॉलचे देखील टेंडर काढायला तुम्हाला अधिकार होता का नाही, ते देखील तुम्ही काय काढू शकला नाही सा, हे देखील आमचा प्रश्न उद्याच्या नाही तर परवा दिवशीच्या गाव बंदच्या वेळेला आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही. या ना त्या कारणामुळं कुरुंदवाड नगरपालिका बदनाम होत चाललेली आहे आणि कुरुंदवाड नगरपालिका बदनाम होत असताना कुरुंदवाड शहर देखील हे बदनाम आलंय. हे कुरुंदवाड शहर आम्ही बदनाम होऊ देणार नाही. आणि स्टॉल धारक यात्रेकरूंना यापुढं व्यवस्थितरित्या त्यांची व्यवस्था करून आम्ही त्या स्टॉल धारकांना न्याय मिळवून देण्याचं काम करणार. आणि यापुढील आठ तारखेच्या पुढं आम्ही देखील समांतर यात्रा भरवू. या समांतर यात्रेत मग पाळणा घरवाल्यांना, पाळणाधारकांना व्यवस्थितरित्या आम्ही पाळणा देऊ, पाळण्यात जागा देऊ आणि कुरुंदवाडमधील आणि आसपासच्या खेड्यातील नागरिकांना योग्य प्रकारे न्याय मिळवून देऊन त्यांना योग्य असा रास्तभाव मिळवून द्यायचा आणि भेळ असेल, आईस्क्रीम असेल, पाळणा असेल त्याचा दर ह्यो रास्त असावा अशी एक आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
रात्री दलालांच्या माध्यमातून एका विशिष्ट व्यक्तीला जागा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जागा देत असताना यामध्ये निश्चित रूपाने आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि कुणाचे हात यामध्ये ओले झालेले आहेत ते लवकरच जनतेसमोर येईल. आणि.
आर्थिक घोटाळा झाल्यामुळे इथं पाळण्याचे असतील, दुकानाचे असतील, स्टॉलचे दर जास्त असतात आणि ते होऊ नये म्हणून सगळ्यांची एकमेक तळमळ तळमळ आहे की कमी दरात यात्रेच्या दुकानांना असतील, पाळण्याला असतील जागा मिळावी आणि ज्यामुळे सर्वसामान्य जनतेला यात्रेचा आनंद घेता होईल, एवढंच मी आपल्या.
ते आणि हे जे नुकसान यात्रा कमिटीचं झालेलं आहे त्याला सर्वस्वी जबाबदार मुख्याधिकारी राहतील. कारण जर टेंडर करायचंच होतं तर एक दोन तीन दिवसाचा अवधी देऊन सर्व पाळणेवाल्यांना बोलवून जर टेंडर केलं असतं तर जनतेचा सुद्धा फायदा झाला असता आणि यात्रा कमिटीचा सुद्धा फायदा झाला असता. अशा पद्धतीचं हुकमी जे स्वरूप ही यात्रा कमिटीला या मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून लागलेलं आहे याचा आम्ही निषेध करतो आणि मी त्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो, विनंती करतो की सहा तारखेपर्यंत त्यांनी या राहिलेल्या चार पाळणेवाल्यांना त्या अडीच एकरामध्ये जागा द्यावी, नाहीतर सहा तारखेला कुरुंदवाड बंद ठेवून त्याचा आम्ही भव्य मोर्चा नगरपालिकेवर काढून त्याचा निषेध व्यक्त करीन. या यात्रा कमिटीला किंवा या कुरुंदवाडच्या यात्रेला कोणताही गालबोट लागू नये अशी आमची यात्रा कमिटीची इच्छा आहे.